नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. दहा मे वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेले आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही भगवान विष्णू यांना समर्पित असते. त्याचबरोबर माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्याकरिता काही सेवा व उपाय केले जात असतात. तर पहा, तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर गाईला व कुत्र्याला कोणता नैवेद्य आपल्याला खाऊ घालायचा आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, तुम्ही ही जी वस्तू आहे ही जर कावळ्याला किंवा गाईला किंवा कुत्र्याला जर खाऊ घातली तर तुमचा जे उपाय केलेला आहे तो कधीही फेल जाणार नाही. तर पहा, आपण हे जे नैवेद्य कुत्र्याला खाऊ घालत असतो त्याचं पुण्य प्राप्त आपल्याला मिळत असते. तर पहा, गाय आहे किंवा कुत्रा जो असतो त्यांनाच हा नैवेद्य का खाऊ घालावा? तर पहा, जे आपण नैवेद्य किंवा अन्न खाऊ घालतो तर ते जे नैवेद्य आहे ते आपल्या पितरांना समर्पित होत असते. आपले जे पित्र आहे त्यांच्या स्वरूपात येत असतात व आपले जे नैवेद्य केलेला आहे तो खात असतात आणि आपल्यावर आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. तर पहा, पित्र जेव्हा आपल्यावर नाराज असतात तेव्हा आपण गाईला व कुत्र्याला ही जर वस्तू खाऊ घातली तर आपले जे पितृदोष आहे ते कमी होत असतात. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी हा नैवेद्य आवर्जून खाऊ घालावा. चला तर जाणून घेऊया नैवेद्य कोणता आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला पितृदोष का लागत असतो? तर पहा, आपण मंदिरात गेल्यानंतर आपण देवाच्या पाया न पडता वापस आलो किंवा एखाद्या योग्य ठिकाणी गरिबाची जर आपण सेवा केली नाही, त्याचबरोबर पितृ म्हणजे आपले जे पूर्वज आहेत ते मृत्यू पावलेले आहेत. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांचा अंतिम संस्कार, अंतिम विधी जर आपल्या पद्धतीने व्यवस्थित केली नाही तर आपल्याला याचा पितृदोष लागत असतो. तर एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झालेला असेल, त्या व्यक्तीच्या संबंधित त्या व्यक्तीला घरातील नातू असेल किंवा मोठे व्यक्ती असेल किंवा मोठे मुले असतील त्यांना हा पितृदोष लागत असतो. घरातील मुले किरकिर करायला लागतात, मोठे मुले ऐकत नाही व हट्टीपणा करायला लागतात, लग्न कार्य जमत नाही, घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात, पती पत्नीमध्ये कलहाचं वातावरण होते, घरामध्ये मोठी मुले आहे बत्तीस तीस वर्षाचे आहेत त्यांचं लग्नकार्य जुळत नाही. पहा, पितृदोष म्हणजे काय तर नकारात्मक ऊर्जा जी पिढ्यानपिढ्या आपल्या घरामध्ये टिकून राहते. तर पहा, ही सर्वात प्रथम लक्षणे असतात. किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये जी आजारी व्यक्ती आहे ते सतत एकामागून एक आजारी पडायला लागतो. त्याच व त्याचबरोबर लग्नाला आलेला मुलगा हा झोपून राहतो, काम करत नाही. घरातील व्यक्ती आहे त्याचं शिक्षण भरपूर झालेलं आहे तरी व्यवसाय किंवा नोकरी चांगल्या ठिकाणी लागत नाही, तर त्यांच्या मागे धनहानी होत असते, पैसा वायफळ खर्च होतो किंवा कोर्ट कचेरीचे जे प्रश्न आहे ते सुटत नाही.
किंवा संतान प्राप्ती न होणे, झाले तर ते मंदबुद्धीचे होणे, अशा पद्धतीचे पितृदोषाचे लक्षणे असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी गाईला व कुत्र्याला असा नैवेद्य अर्पण करायचा आहे, असा नैवेद्य खाऊ घालायचा आहे, ज्यामुळे हे पितृदोष आहे ते कधीही आपल्याला लागणार नाही व तीन पिढ्यांचे जे दारिद्र्य आहे ते सुद्धा कमी होत असते व तीन पिढ्याला जो लागलेला वास्तुदोष आहे, पितृदोष आहे तो कमी होतो. कारण अक्षय तृतीया ही पितरांसाठी समर्पित आहे. या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांना नैवेद्य ठेवला जातो. त्याचबरोबर कराची पूजा केली जाते, मातीचा जो कलश असतो त्याची पूजा केली जाते व त्याचबरोबर आपल्या पृथ्वी तलावर दारासमोर हे जे कावळे आहे किंवा कुत्रे आहे आपल्या दारासमोर पितृदोष दूर करण्यासाठी दारासमोर येत असतात. तर पहा, हा जो उपाय आहे हा आपल्याला जे पितृदोष शांत करण्यासाठी करायचा आहे. तर पहा, सकाळी लवकर उठायचं आहे, घरातील सर्व कामं लवकर आवरून घ्यायचे आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे आंघोळ झाल्यानंतर. त्यानंतर आपल्याला उंबरवट्यावर आपले जे पूर्वज जे दारासमोर पाणी पिण्यासाठी येत असतात त्यांच्यासाठी पाणी आपल्याला ठेवायचं आहे किंवा शिंपडायचं आहे, पुसून घ्यायचं आहे, ज्यामुळे जे पाणी तुम्ही शिंपलेलं आहे पितृ हे पाणी पित असतात आणि तृप्त होत असतात आणि आशीर्वाद आपल्याला देत असतात. पहा, तुम्ही या दिवशी जर पुरणपोळीचा स्वयंपाक करत असाल, तुमच्या पूर्वजांना या दिवशी जेवू घालत असाल, फोटो मांडत असाल, विधिवत पूजा करत असाल तर नक्की हा उपाय करा. तर पहा, त्यानंतर तुम्हाला एक गव्हाचं पीठ मळायचं आहे, घट्ट असं गव्हाचं पीठ मळायचं आहे, त्यात मीठ न टाकता असंच पीठ तुम्हाला मळायचं आहे. तर पहा, पहिली पोळी ही आपल्याला गाईसाठी ठेवायची आहे, दुसरी पोळी ही कुत्र्यासाठी ठेवायची आहे आणि तिसरी जी पोळी आहे ती कावळ्यासाठी ठेवायची आहे. तर पहा, पोळीमध्ये आपल्याला दोन चमचे हरभऱ्याची डाळ भिजू घालायची आहे, मिक्सरमध्ये वाटायची आहे, त्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि त्यानंतर जी पोंडा तुम्ही तयार केलेला आहे त्यामध्ये हे जी गुळपोळी आहे ही आपल्याला तूप टाक लावून तीन ज्या चपात्या आहेत त्या पूर्ण तयार करून घ्यायच्या आहेत. तर पहा, असा हा नैवेद्य जर तुम्ही पितृदोष दूर करण्यासाठी व पितृ शांत करण्यासाठी हा जर नैवेद्य गाईला अक्षय तृतीयेच्या दिवशी खाऊ घातला तर तुमचे पितृदोष आहे ते कमी होत असतात. तर पहा, सर्वात प्रथम जी गाय आहे तर तिचं दर्शन घ्यायचं आहे, जे जल आहे तिच्या पायावर तुम्हाला टाकायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे नैवेद्य तुम्ही केलेला आहे गुळपोळीचा तूप लावून केलेला आहे हा नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे, पाठीवरून हात फिरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला जेव्हा तुम्ही खाऊ घालता त्यावेळेस तिने तुमचे जे हात आहे ते चाटायला हवे, कारण असं म्हटलं जातं की गायीने तुमच्या हाताला जर स्पर्श केला तर तुमच्या जीवनातील जे तुम्ही जे पाप केलेले आहे, जे न कळत कळत झालेले पितृदोष तुम्हाला लागलेले आहे ते कमी होत असतात व तुम्हाला भरभरून आशीर्वाद ही गाय देत असते. म्हणून तुम्ही आवर्जून खात असताना गाईचा जो जीभ आहे किंवा तुमच्या हाताला तिने स्पर्श करायला हवा, अशा पद्धतीने तुम्हाला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील जो कुत्रा आहे, काळा कुत्रा, तर त्याला तुम्हाला ही पोळी जी तुपाची केलेली आहे ती खाऊ घालायची आहे. व त्यानंतर हळद जी घरातली आहे, जी खंडोबा देवाची हळद म्हणतो, जे पितृदोष दूर करण्यासाठी आपण हळद ही जे कुत्रा आहे त्यांच्या कपाळाला लावायची आहे आणि हा जो नैवेद्य आहे हा काळ्या कुत्र्याला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. व त्यानंतर जे कावळ्याला स्लॅबवर आपल्या दक्षिण दिशेला एक ग्लास पाणी ठेवायचा आहे भरून, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि जो नैवेद्य तुम्ही घेतलेला आहे तो नैवेद्य ठेवायचा आहे किंवा दही भाताचा नैवेद्य आवर्जून ठेवावा. आणि त्यानंतर तुमच्या जे पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तर स्लॅबवर तुम्हाला उंबरवट्यावर म्हणायचं आहे की माझ्या घरात दक्षिण दिशेला उभं राहून म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये जे पितृदोष लागलेला आहे तो कमी व्हावा व घरामध्ये सुखशांती कायम टिकून राहावी. हा उपाय नक्की करून पहा, सर्व अडचणी पितृदोष दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.